नमस्कार, मी प्राजक्ता Vaishali'sVlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कशात सर्वजण मस्त मजेत आनंदी ना? आनंदीच राहा. तर आम्ही बहिणीच्या वास्तुशांतीला गेलो होतो. आईने ज्या दिवशी गृहप्रवेश होता आणि होम होता त्या दिवशी हा गारवा करून आणलेला होता. कारण माझं जेव्हा वास्तुक झाले तेव्हा मी देखील गृहप्रवेशच्या दिवशीच आईला माहेरचा गारवा घेऊन ये असं सांगितलं होतं. वर्षभर काय घेऊन येऊ नको, पण त्या दिवशी नक्की घेऊन ये तसं सांगितल्यामुळं आईनं माझ्या वास्तुशांतीला जसं घेऊन आली होती गृहप्रवेशच्या दिवशी, तसंच तिच्या देखील वास्तुकला घेऊन आली होती. आणि आईने तिला आहेरसुद्धा केला आणि त्यांनीसुद्धा आम्हाला आहेर केला.
आता कोल्हापूरहून जाऊन आले बहिणीच्या कार्यक्रमाला आणि करेक्ट 5 वाजून गेलेले आहेत. इतका जाताना पाऊस होता, मला काही शूट करता आलेलं नाही, पण तिथल्या क्लिप्स मी घेतलेल्या आहेत आणि थोडं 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 घेतले. पण पावसामुळं सगळं डोकं माझं इतकं आल्यानंतर गरगरायला लागलेलं आणि एकतर भाजीला पण काय नाही, त्यामुळं डाळ मी शिजवायला टाकलेली आहे. तर आता मी डाळ कांदा करणार आहे आणि कांदासुद्धा इथे चिरून ठेवलेला आहे. आता मस्तपैकी डाळ कांदा करणार, चपात्या करणार आणि दूध भात, म्हणजे डाळ त्यावर घेतली की व्यवस्थित लागते, त्यामुळं दूध भात आणि डाळ चपातीचा बेत आत्ता आहे. तो मी आता स्वयंपाक करून घेणार. कणिक मळलेली आहे, चपात्या आणि डाळ कांदा. डाळ कांद्याची recipe मी दाखवते. तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकणार. असा कांदा गुलाबी सर रंगावर झालेला आहे. यामध्ये आता चटणी आणि मीठ टाकून घेणार.
थोडासा खडा हिंग आहे, हिंग संपलेला आहे, मी हा खडाच असा टाकणार यामध्ये. आता मी सगळं हलवून घेणार, छानपैकी चटणी त्या कांद्यात शिजवून घेणार. आणि शिजलं की त्यामध्ये ही डाळ टाकणार. आता यावर झाकून
एक 5 मिनिटं वाफ येऊ दिले की झालं, रेडीच आहे. तसं म्हटलं तर एक 5 मिनिटं वाफ येऊ देऊया. जरा भात कच्चा वाटतोय मला, थोडंसं पाणी घातले आणि पुन्हा जरासं शिजवायला ठेवणार आहे. घेणार यामध्ये थोडी
उतरून घेणार, लगेच मी चपात्या करायला घेणार.